बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shruti, happy birthday to you.
बानी बानी बेरियां तले, चप्पा चप्पा चरखा चले, होय चप्पा चप्पा चरखा चले, चप्पा चप्पा चरखा चले, चप्पा चप्पा चरखा चले.
ए जिंदगी गले लगा ले,
ॲक्च्युली खूप चांगला कॉन्सेप्ट घेऊन देवसाहेब माझ्याकडे आले आणि रमण चिब्बर माझे खूप जवळचे मित्र आहेत आणि सचिनजी, एक चांगली टीम मिळून असा रेडिओवर हा माझा पहिल्यांदा सोलो प्रोग्राम हा काय म्हणतो ना आपण, रेडिओवर येणार आहे आणि खूप चांगला कॉन्सेप्ट वाटला मला, म्हणून मी लगेच त्यांना हा म्हणालो की लोकांबरोबर जे जास्त कनेक्ट करणारं जे माध्यम आहे ते रेडिओ आहे. अजूनही TV कितीही असला, चॅनल्स कितीही असले तरी रेडिओचं एक मजा, समजा मुंबई किंवा मुंबईच्या बाहेर पण लोक प्रवास करत असतात तर ते काय TV बघू शकत नाहीत ड्राईव्ह करताना, तर रेडिओ हे एकच असं माध्यम आहे जे तुम्हाला एकदम कनेक्ट करतं, तुम्ही भले ड्राईव्ह करत असताना. आणि चांगली चांगली गाणी आणि किस्से जर लोकांना ऐकवले तर त्यांना मजा येईल.
पण कुठला रेडिओ स्टेशन असणार आहे?
आता हे देवजी ठरवतील, पण त्यांचा जो स्टुडिओ रिफ्यूल जो आहे ते सगळं हे सगळं करणार आहे, ते प्रोड्युसर आहेत आणि मला खूप आवडलं त्यांचं आणि खूप चांगली माणसं आहेत आणि माझ्यासाठी विचार करून हा त्यांनी प्रोग्राम आखला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. देवसाहेब आहेतच माझ्या शेजारी आणि मला असं वाटतं की खूप इंटरेस्टिंग प्रोग्राम होणार आहे हा आणि खूप चांगला लिहिलेला आहे त्यांनी, स्क्रिप्टिंग त्याचं खूपच छान आणि लोकांना खूप आवडेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि माझ्या गाण्यावर तर लोक प्रेम करतातच, प्लस माझे किस्से ऐकून सुद्धा त्यांना मजा येणार आहे. खट्टे मिठे जे पण असतील, एक ऑल टुगेदर खूप छान त्याचा कॉन्सेप्ट आहे, जो लोकांच्यासाठी त्यांनी लिहिलेला आहे. खास मी त्यांचे धन्यवाद करतो, त्यांनी माझी निवड केली <laughs> त्याच्याबद्दल.
देव जी, आप क्या कहेंगे?
हाँ, ये शुरुआत तो रेडियो के माध्यम से ही जो पहली शुरुआत जो हो रही है और देव कुमार साहब ने मेरे जन्मदिन के अवसर पर ये जो लॉन्च करने का जो प्रोग्राम आज का इन्होंने आयोजित किया है, जिसके लिए मैं उनका बहुत आभारी हूँ. और मेरे गाने तो लोग सुनते रहते हैं, मगर एक वक्त में जो भी जितना भी प्रोग्राम का टाइमिंग होगा, उस कार्यक्रम में मैं अपने किस्से, मेरी लाइफ किस तरह शुरू हुई, इंडस्ट्री में मैं कैसे आया, इंडस्ट्री में लोगों ने कैसा मुझे रिसीव किया और मुझे काम करने दिया, इसके सारे किस्से खट्टे मीठे जो मेरे साथ घटी हुई घटनाएं हैं, वो मैं लोगों तक पहुंचाऊंगा. साथ में मेरे गाने सुने हुए और कुछ गाने जो है वो अनसुने भी मैं सुनाना चाहता हूँ. जो कभी होता है ना कि चलते हुए ज़माने में कहीं गुम हो जाते हैं, ऐसे गाने भी, खूबसूरत गाने मेरे हैं जो लोगों तक पहुंचाऊंगा.
पिछले जन्म की सफल हुई कि मैं आज सुरेश जी के साथ इस मंच को साझा कर रहा हूँ और इतना आपको कमिट करता हूँ दोस्तों कि जो आने वाला जीवन है संगीत का, वो इतना आगे जाने वाला है. वही संस्कार, वही सुर, वही सब कुछ वापस आने वाला है, वो दौर वापस आने वाला है. सुरेश जी और हम, स्टूडियो रिफ्यूल, सुरेश जी और ये पूरा चैनल, हम सब लोग उस दौर को वापस लेके आना चाहते हैं जो वो संगीत का था, जो हमारे संस्कार का था और हमारी साधना का था.
हमारा मानना है वो दौर वापस आ चुका है.
जी sir, thank you so much sir, thank you so much.